अप्पर_वर्धा धरणग्रस्त शेतकऱ्यांचे गेल्या 292 दिवसांपासून मोर्शी येथील तहसील कार्यालयाच्या प्रांगणात आत्मक्लेश आंदोलन सुरू होते. अनेक वर्ष उलटल्यानंतर सुद्धा न्याय न मिळाल्याने उपोषण मंडपातच प्रकल्पग्रस्त गोपाल दहिवाडे यांनी 26 जानेवारीच्या रात्री आत्महत्या केली होती. त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा याकरिता प्रकल्पग्रस्तांनी 2 दिवसाआधी आमदार देवेंद्र भुयार यांच्या कार्यालयात शिरण्याचा प्रयत्न केला असता पोलीस व शेतकऱ्यांमध्ये चांगलाच वाद निर्माण झाला होता. पोलिसांनी काहींवर सौम्य लाठीचार्ज करून सर्वांची धरपकड केली. या दरम्यान मात्र 7 शेतकऱ्यांवर 353 गुन्हा दाखल करून अटक करण्यात आल्याने शेतकऱ्यांवर केलेला अन्यायच असल्याचे स्पष्ट करून अनेक धरणग्रस्तांनी 24 फेब्रुवारीला पत्रकार परिषदेत आपल्या समस्या स्पष्ट केल्या. कोणत्या कायद्यानुसार 353 गुन्हा दाखल करण्यात आला असा जाब सुद्धा प्रशासनाला पत्रकार परिषदेच्या माध्यमातून धरणग्रस्तांनी विचारला आहे.
तर माझं नाव अनिल नामदेवराव दहिवाडे, मी प्रकल्पग्रस्त आहे आणि ही पत्रकार परिषद यासाठी घेण्यात आलेली आहे की परवाला आमचे सहकारी सर्व धरणग्रस्त मित्र, आमच्या विभागाचे माननीय आमदार श्री देवेंद्र भुयार साहेब यांना आम्ही आमच्या आंदोलनाची माहिती आणि आमचे बंधू गोपाल दहिवाडे यांनी जी 27 तारखेला आत्महत्या केली त्या आत्महत्येविषयीचं कुठपर्यंत अहवाल तुम्ही सादर केला, शासनाच्या मार्फत कुठली कुठली माहिती तुम्ही त्या ठिकाणी घेतली आणि त्या व्यक्तीला जे शासकीय जे अनुदान आहे, आम्ही ज्या मागण्या केल्या होत्या की 50 लाख रुपये त्यांना देण्यात यावे गोपालभाऊ दहिवाडे यांना, एक व्यक्ती त्यांच्या कुटुंबातला सर्व्हिसवर घेण्यात यावा आणि तिसरी मागणी होती की त्यांना 5 एकर जमीन त्यांना देण्यात यावी. ह्या अशा आमच्या 3 मागण्या होत्या. ह्या आमच्या समस्या घेऊन आम्ही आमच्या विभागाच्या आमदारांना माननीय देवेंद्र भुयार साहेबांना त्या ठिकाणी वरुडला भेटण्याकरता आमचे सहकारी गेले असता गेटवरच आम्हाला पोलिसांनी थांबवण्यात आलं. 2 तास कडकडत्या उन्हात आमचे सहकारी त्या ठिकाणी थांबले होते. त्या ठिकाणी पाण्याचीसुद्धा व्यवस्था नव्हती. विशेष सांगायचं म्हणजे ते शेतकरी भवन आहेत. शेतकरी भवन एका आमदाराचं कार्यालय कसं असू शकते आणि त्या ठिकाणी हे सगळे शेतकरी असल्याकारणानं आम्ही शेतकऱ्याचे पुत्र आणि आमदार साहेबही शेतकऱ्याचे पुत्र आहेत, तर आम्ही आमच्या समस्या त्यांना सांगण्याकरता तिथं गेलो होतो, त्यांना ते विषय विचारण्यासाठी करता गेलो होतो. आम्ही लेखी निवेदनसुद्धा त्यांना ते देणार होतो त्या ठिकाणी की साहेब तुम्ही काय चर्चा केलेली आहे, आमच्या प्रकल्पग्रस्ताचं इतक्या 292 दिवसापासूनचं आंदोलन आहे, याच्यावरसुद्धा तुम्ही काय शासनासोबत चर्चा केली. ह्या सगळ्या वाटाघाटी करण्याकरता आम्ही त्या ठिकाणी गेलो असता पोलीस प्रशासनानं विशेष विशेष म्हणून त्या ठिकाणचे ठाणेदार आहेत वरुड पोलीस स्टेशनचे माननीय चव्हाण साहेब, यांनी आमच्यासोबत त्यांच्या कर्मचाऱ्यांनी सुद्धा आमच्यासोबत धक्काबुक्की करून त्या गेटवरच आम्हाला रोखण्यात आलं, रोखण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी त्या धक्काबुक्की झाली असता त्यांनी आमच्यावर 353 हा गुन्हा दाखल केला. कुठल्या कायद्याच्या कुठल्या चौकटीत बसून त्यांनी हा आमच्यावर गुन्हा दाखल केला, हा आमचा सर्वात पहिले शासनाला जाब आहे आमचा. आम्ही हा त्यांना प्रश्न विचारू शकतो शासनाला. आमचे उमेश भाऊ त्यांच्यावर सुद्धा 353 गुन्हा दाखल केलेला आहे. हा कुठल्या प्रकारचे प्रशासन आहे, हा कुठला जोर जबरदस्ती आहे, कुठल्या प्रकारचे शासन चालवत आहे सरकार, हा सुद्धा आम्ही शासनाला प्रश्न आहे आमचा. आणि आमचे जे काही सहकारी त्याच्यामध्ये घायल झालेत त्यांना तुम्ही हॉस्पिटलला नेऊन टाकलं, त्यांची कुठल्या पद्धतीने तुम्ही चौकशी केली, त्यांचे म्हणजे डॉक्टरचं सर्टिफिकेट त्यांना दिले का तुम्ही, तुम्हाला काय काय लागलं, कुठे लागलं, ही सुद्धा तुम्ही चौकशी केली का? आमदार साहेबांनी याच्याविषयी काय चौकशी केली, हा सुद्धा आम्ही आमदार साहेबांना आमचा जाब विचारणार. आणि आमच्या विभागाचे ते आमदार आहेत, आमचा अधिकार आहे त्यांना प्रश्न विचारण्याचा, त्यांनी आम्ही आमच्या प्रश्नाची उत्तरं द्यावेत. एक मिनिट.
गेल्या परवाच्या दिवशी झालेला जो प्रकार आहे, सर्व धरणग्रस्त वरुड तहसील इथे तहसीलदार साहेबांना भेटण्याकरिता गेले होते. त्या भेटण्याचा उद्देश एकच की मागं 26-27 तारखेला 27 जानेवारी 2024 रोजी गोपालभाऊ दहिवाळे यांनी मोर्शी इथे आत्महत्या केली होती. ते सुद्धा धरणग्रस्त होते. त्यांच्या संदर्भात तहसीलदार साहेबांशी चर्चा करायला गेले होते. त्यानंतर माननीय देवेंद्रजी भुयार आमदार साहेब यांना भेटाची वेळ घेतलेली होती. त्या ठिकाणी शेतकरी भवन आहे वरुडला, त्या ठिकाणी शेतकरी भवनमध्ये हे सर्व शेतकरी बांधव आणि धरणग्रस्त त्या ठिकाणी आमदार साहेबांना भेटण्याकरिता गेले होते. त्या ठिकाणी आमदार साहेबसुद्धा त्यांच्या कार्यालयात नव्हते. 2 तास उन्हात हे सर्व शेतकरी बसलेले शांततेच्या मार्गाने बसलेले होते, परंतु पोलीस प्रशासनानं जोरजबरीनं त्यांना मारठोक करून तिथून हाकलाचा प्रयत्न केला व त्यानंतर या ठिकाणी 353 सारखा गुन्हासुद्धा या शेतकरीवर गुन्हा दाखल केला. 7 शेतकरी असे आहे की त्यांच्यावर 307 गुन्हा दाखल करून आज जेल रवाना केला त्यांना काल. माझं एकच म्हणणं आहे की या सर्व प्रकरणाचा पूर्ण चौकशी करण्यात यावं. 353 सारखा गुन्हा हा कोणत्या चौकटीत बसतो याची पूर्ण चौकशी करण्यात यावं व या धरणग्रस्त यांना न्याय देण्यात यावं, एवढंच मी सांगू इच्छितो.